हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ कशा संबंधी होणार आहे ते आधी मी सांगून देते की आजचा व्हिडिओ ह्या संबंधी होणार आहे की यूट्यूब चॅनल ओपन करणं, त्यावर काम करणं आणि त्यातून अर्निंग करणं ही जी प्रोसेस आहे ती कशाप्रकारे काम करते किंवा कशाप्रकारे आपल्याला इथे वर्क करावं लागतं आणि ही गोष्ट सोपी आहे, अवघड आहे, कशी आहे ह्या संबंधी आपण आज बोलणार आहोत. जेही मी बोलते ते माझा माझ्या स्वतःच्या अनुभवातून बोलत असते. मीही एक यूट्यूब क्रिएटर व्हायचं माझंही स्वप्न आहे आणि प्रत्येकाकडे यूट्यूब ॲप आहेच, प्रत्येकजण आपण यूट्यूब ॲप बघतच असतो. अक्षरशः आपला जो जो काही थोडासा वेळ आपल्याला मिळतो त्या वेळेमध्ये आपण यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक ह्यामध्ये आपला वेळ थोडा आपण घालत असतो. सगळ्यांचंच आहे, कारण की प्रत्येकाची लाईफ ही अशी सगळ्यांचं एक शेड्यूल पॅक असतं आणि त्यातून जाऊन कुठेतरी आपण थोड्या वेळासाठी व्हिडिओज असो किंवा काही मनोरंजक गोष्टी असो त्या बघत असतो आणि आपला वेळ घालत असतो. असं असतं, म्हणजे कोणी काय उगाच वेस्ट टाईम करत नाही प्रत्येकाला. जसं की मी क्रिएटर असून मलाही जेव्हा वाटतं तेव्हा मी मला ज्यांचे आवडतात व्हिडिओज त्यांचे मी व्हिडिओज बघत असते. असं असतं. म्हणजेच मनोरंजन ही एक सगळ्यांना एक काय म्हणतात आवश्यक गोष्ट आहे. जसं की आपण टी व्ही बघतो, टी व्ही का बघतो आपण? टी व्ही नाही बघल्याशिवाय पण आपण राहू शकतो, पण आपण काय करतो आवर्जून आपण आवडतात त्या मालिका बघतो, आपण पिक्चर बघतो, आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या बघतो. सांगण्याचं तात्पर्य हेच की आपल्या आयुष्यातून वेळ काढून किंवा आपल्या दिवसभरातून वेळ काढून आपल्याला जोही टाईम थोडा भेटतो त्या वेळेमध्ये आपण ज्या काही आपल्याला आवडतील त्या गोष्टी नक्कीच आपण मोबाईलशी निगडीत ज्या आहेत त्या बघतच असतो. आणि टच स्क्रीनचे मोबाईल तर आजकाल सगळ्यांकडेच आहेत, त्यामुळे नक्कीच आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा प्रत्येकजण आपण आज वापर करत आहोत. बोलताना काही शब्द माझे थोडं इकडे तिकडे जात असतील तर त्यासाठी माफी असावी, कारण की प्रॉपरली असं काही माझं स्क्रिप्टेड असं मी लिहू लिहून ठेवत नसते बोलताना. जे काही मला वाटतं किंवा माझे जे अनुभव आहेत तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मला जो अनुभव आला यूट्यूब चॅनल ओपन केल्यापासून तोच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की यूट्यूब चालू करणं, त्यावर काम करणं आणि त्यातून अर्निंग करणं ही जी प्रोसेस आहे ती सोपी आहे का, खरंच ती अवघड आहे का किंवा ती कशी आहे ह्या संबंधी आज बोलणार आहोत आपण. तर आपण काय करतो, इतरांचे व्हिडिओज बघत असतो, यूट्यूबमध्ये किती इन्कम आहे आणि त्यातून त्यांनी कसं स्वतःचं लाईफ बदललेलं आहे असं असं आपण बघतो आणि त्यांचं ते बघून आपण यूट्यूबवरती यायचं ठरवतो, आपलं एक यूट्यूब चॅनल बनवतो, त्यावर वर्क करायला सुरुवात करतो. पण जेव्हा आपल्याला आपण वर्क करायला सुरुवात करतो तेव्हा कुठे जाऊन आपल्याला कळतं की कुठलंही क्षेत्र हे सोपं नाही आहे. जेव्हा आपण स्वतः त्यामध्ये काम करतो तेव्हा आपल्याला कळतं की कुठलंही क्षेत्र सोपं नाही आहे. तुम्ही जर एक स्टुडंट असाल तर तुम्हाला खूप अभ्यास करावा लागतो, खूप म्हणजे अक्षरशः तुम्हाला अगदी पान न पान प्रत्येक गोष्ट आपल्याला हे करावी लागते. प्रत्येक गणित असो किंवा प्रत्येक नॉलेज जे आहे ते आपल्याला गेन करावं लागतं, स्वतःमध्ये आत्मसात करावं लागतं, तेव्हा कुठे जाऊन आपण कुठेतरी एका जॉबला आपण लागत असतो. म्हणजेच जर आपल्याला शिक्षणाच्या संदर्भात आपल्याला काही करायचं असेल तर आपल्याला नॉलेज आपल्यामध्ये जे ज्ञान आहे ते आपल्यामध्ये आत्मसात आपल्याला करावं लागतं. कोणता बिझनेस आपल्याला करावा करायचा असेल तर त्यासंबंधीची माहितीसुद्धा आपल्याला आपल्या स्वतःमध्ये आत्मसात करावी लागते, तेव्हा कुठे जाऊन आपण काहीतरी करू शकतो. म्हणजे सांगण्याचं हेच आहे की कोणतीही गोष्ट सोपी नाही आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला स्ट्रगल आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत आहे, प्रयत्न आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संयम. संयम फार आणि फार महत्त्वाचा आहे. आणि मी जेव्हा व्हिडिओज वगैरे करत असते, लाईव्ह स्ट्रीम करते, तेव्हा बरेच जण विचारतात की आम्हालाही मॅडम यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे आणि ते कसं करायचं. तर माझं त्यांना हेच म्हणणं आहे की खरंच तुम्ही करू शकता का, खरंच तुम्हाला आवड आहे का आणि खरंच तुमच्यामध्ये सातत्य देण्याची जी क्षमता आहे का आणि संयम ठेवण्याची क्षमता आहे का, तरच तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करा, अन्यथा नका करू. हेच माझं सांगणं आहे. तुम्ही तुम्हाला जे आवडते त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाऊल ठेवा, असंच कोणीतरी करतंय किंवा म्हणून तुम्ही ठेवू नका, हेच माझं ठाम मत आहे. कारण की मी स्वतः जेव्हा यूट्यूबवरती आता काम करते तेव्हा मला कुठं जाऊन कळतंय की हेही क्षेत्र सोपं नाही आहे. अगदी मी स्वतःचंही सांगते, मलाही असं वाटलं इतरांचे व्हिडिओ बघून की चला मीही करू शकते आणि मीही प्रयत्न करायला हवे, असं बघूनच मी इथं स्टार्ट केलं आहे. पण जवळपास सांगायचं म्हटलं, जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हा पुरेशी माहिती नव्हती माझ्याकडे. मग तेव्हा मी फक्त शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे टाकायचे आणि फारसी ॲक्टिंग वगैरे यायची नाही किंवा बोलण्याची स्किलसुद्धा तेव्हा यायची नाही, तरीसुद्धा जमतील तसे व्हिडिओज मी टाकायचे. आणि सुरुवात जेव्हा आपण करतो, एक नवं नवं चॅनल आपण ओपन करतो तेव्हा त्यावर व्ह्यूज येत नाहीत येत नाहीत व्ह्यूज अक्षरशः एक दोन लाईक इतक्याच आपल्या व्हिडिओला लाईक येतात आणि अगदी पाच दहा अगदी असं बोटावर मोजण्या इतके आपल्याला व्ह्यूज येत असतात. त्यामुळे एक नवं चॅनल शून्य सबस्क्रायबर्सपासून पुढे वर नेणं फार कठीण गोष्ट आहे. आणि त्यातल्या त्यात जाऊन सबस्क्रायबर्स तर आपण गेन करू, आपल्या ओळखीची काही माणसं असतात, व्हॉट्सअपला आपले फ्रेंड्स असतात किंवा आपल्या ओळखीचे असतात, त्यांच्याकडून आपण सबस्क्रायबर्स आपण वाढवू शकतो, त्यांना म्हणू शकतो की प्लीज मला सबस्क्राईब करा वगैरे म्हणून आपण वाढवून घेऊ शकतो. पण त्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं आणि आपले व्हिडिओ जर बघितलेच नाही तर त्या सबस्क्रिप्शनला काहीही अर्थ नाही. म्हणजे सांगायचं हेच आहे की तुमचे जे सबस्क्रायबर्स आहेत ते ॲक्टिव्ह असणंही तितकंच महत्त्वाचं आहे, त्यांनी तुमचे व्हिडिओज बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. यूट्यूब क्षेत्रामध्ये येण्याआधी आपल्याला ह्या गोष्टी नक्कीच आपल्याला ह्या जाणून घ्याव्या लागतात की नेमकं यूट्यूब क्षेत्र काय आहे. प्रत्येकजण आज यूट्यूबवरती आपलं करिअर करायचं ठरवतोय.
पण ह्यामध्ये किती स्ट्रगल आहे हे मात्र कोणी जाणून घेत नाही. थोडंसं मेहनत करतो, मग परत जेव्हा होत नाही तेव्हा मात्र यूट्यूब चॅनलवर तो काम करणं बंद करतो आणि परिणाम एकच होतो की त्याला तिथे अपयश होतं. आणि अपयश आल्यामुळे काय होतं, परत तो दुसऱ्याही क्षेत्रामध्ये त्याच्या मनामध्ये तो ती जी भावना आहे अपयशाची ती निर्माण होते आणि पुढच्याही क्षेत्रामध्ये तो काहीही करू शकत नाही. तर म्हणूनच मी सांगते की जर तुम्ही खरंच कन्सिस्टन्सी देऊ शकत असाल, खरंच तुम्हाला आवड असेल व्हिडिओज करण्याची तर आणि तरच तुम्ही यूट्यूब क्षेत्रामध्ये पाऊल ठेवा, नाहीतर नका ठेवू. कारण की शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करून शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्ही कोणताही कंटेंट टाका किंवा काहीही टाका, जेव्हा तुम्ही झिरोपासून स्टार्ट करता तेव्हा तुम्ही तुमच्या मर्जीचे कंटेंट टाकू शकता. तुम्हाला काय कुकिंग, काय काय तुम्हाला आवडत असेल, एखादे सुविचार तुम्हाला टाकायचे असतील, स्वयंपाकाचं काही टाकायचं असेल किंवा बाहेर काही व्ह्यू आहे नै निसर्गाचा तो टाकायचा असेल, तुम्ही काहीही टाकू शकता आणि टाकून तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओद्वारे सबस्क्रायबर्स गेन करू शकता. यूट्यूबचा क्रायटेरिया कसा आहे, वन के सबस्क्रायबर्स आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम आपल्याला मॉनिटायझेशनसाठी लागतो. पण नुसतं मॉनिटायझेशन ऑन झालं म्हणजे आपण अर्निंग करतो असं आहे का? तर नाही. यूट्यूबनी फार आणि फार आता कठीण केलेलं आहे. एका व्हिडिओला जेव्हा आपले तीन हजार चार हजार व्ह्यूज जातात तेव्हा कुठे एक डॉलर आपला कंप्लीट होतो आणि असे हंड्रेड डॉलर शंभर डॉलर आपल्याला कंप्लीट करावे लागतात. मग विचार करा तुम्हाला की यूट्यूब चॅनल ओपन करणं, त्यावर काम करणं आणि त्यातून व्ह्यूज आपल्या चॅनलवर आणणं हे फार कठीण गोष्ट आहे. अशक्य नाही आहे <laughs> सांगण्याचं माझं हे बघा, अशक्य नाही आहे पण कठीणही फारच आहे. अशक्यचं शक्य करण्यातला जो टाईम आहे त्याला संयम लागतो आणि तो संयम, तो धैर्य तुमच्यामध्ये आहे का हे अगदी तपासा आणि तेव्हाच यूट्यूबवरती काम करा. कारण की आपण ना खूप मेहनत घेऊन किंवा किंवा खूप मनापासून आपण व्हिडिओज तयार करत असतो, पण कसं असतं यूट्यूबमध्ये खूप सारे क्रिएटर्स आहेत आणि व्ह्युअर्सला जे पाहायचं आहे आपल्या स्वतःहूनच विचार करा. आपण प्रत्येकाचा व्हिडिओ बघतो का? नाही बघत. आपल्याला ज्यांचे बघायचे आहेत आपण त्यांचाच बघतो. मग अगदी तसंच मग त्यामध्ये जाऊन आपलं स्वतःची एक जागा तयार करणं, आपल्या स्वतःचं एक चॅनलचं एक काहीतरी ग्रोथ करणं ही फार कठीण गोष्ट आहे आणि त्यासाठी तुम्हाला संयम संयम खूप आणि खूप गरजेचं आहे. यूट्यूब तुमच्यामध्ये संयम आहे का हे नेहमी तपासत असतो. तुमच्यात धैर्य आहे का हे तपासण्यासाठीच यूट्यूबने ह्या अटी ठेवलेल्या आहेत. त्यामुळे ह्या अटी जर तुम्ही पार करू शकत असाल, पूर्ण करू शकत असाल तर आणि तरच यूट्यूबवरती जॉईन व्हा. कारण की माझ्याही स्वतःच्या काही मैत्रिणी आहेत ज्यांना असं वाटतं की चला आपणही करूया, आपणही करूया, पण जेवढं तुम्हाला वाटतं तेवढं हे सो सोपं गोष्ट नाही आहे. यामध्ये सांगायचं हेच आहे की तुमच्या दिनचर्येचा जणू एक भागच तुम्हाला बनवावा लागेल. यूट्यूबमध्ये काम करायचं म्हणजे तुम्हाला डेली व्हिडिओज हे क्रिएट करावे लागतील म्हणजे लागतीलच. आणि होतं असं की फार असं ट्रोलिंगलासुद्धा जे निगेटिव्ह थिंकिंगचे लोकं असतात ते सुद्धा तुम्हाला मागे खेचण्याचा फार प्रयत्न करत असतात. काय माहीत कोणी जर काही करतंय ना की काय आहे की विरोधक लगेचच तयार होतात, अगदीच तसं असतं. तर त्या विरोधकांचा सामना करण्याची सुद्धा आपल्यामध्ये क्षमता असली पाहिजे. अगदीच कोणाला जाऊन भांडण आपल्याला करायची नाही आहे, पण स्वतःला मनस्ताप होणार नाही इतकी तरी स्वतःमध्ये जी क्षमता आहे ती आपल्याला ठेवावी लागते. तर वन के सबस्क्रायबर्स तर शॉर्ट्स व्हिडिओद्वारे तुम्ही कंप्लीट कराल, पण घंटे जे आहेत चार हजार घंटे ते पूर्ण करणं थोडं कठीण जातं. त्यासाठी एकच आपण लाईव्ह स्ट्रीम करू शकतो. लाँग व्हिडिओज तुम्ही डेली टाकू शकता आणि शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा टाकायचे आहेत, कारण की त्यामुळे तुमचे सबस्क्रायबर्स वाढणार आहेत. तर ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जमत असेल तेव्हाच करा. आणि मॉनिटायझेशन ऑन झाल्यानंतरसुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्ह्यूज आणावे लागतील. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की यूट्यूब क्षेत्रामध्ये जर तुम्ही पाऊल ठेवत असाल तर एक डोक्यामध्ये विचार फिट ठेवा की तुम्हाला इथे लाईफ टाईमसाठी काम करावं लागणार आहे, तर आणि तरच तुम्ही जॉईन व्हा. असं नाही आहे की आता माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, पैसे यायला लागलेले आहेत आणि आता मी काम करणार नाहीत, असं जमणार नाही. कारण की तुम्ही जेव्हा तुमचं प्रयत्न करणं सोडून देता, व्हिडिओज करणं सोडून देतात, अक्षरशः तुमचं चॅनल कितीही ग्रो झालेलं असो ते डाऊन व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळेच तुम्ही एक गोष्ट नोटीस करा, एखाद्याचे सबस्क्रायबर्स कितीही वाढलेले असू दे, कितीही वाढले, लाखांमध्ये सबस्क्रायबर्स असले तरीही त्या व्यक्तीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला दर एक दोन दिवसामध्ये पडलेला दिसेल, त्याच्या चॅनलवरती आलेला दिसेल. का दिसेल? कारण की यूट्यूब चॅनलचं असाच अल्गोरिदम आहे की तुम्हाला डेली काम करावं लागतं, जास्त गॅप तुम्हाला ठेवावा जम ठेवायला जमत नाही, व्हिडिओज तुम्हाला टाकत राहावे लागतात. अशक्य नाही पण कठीण आहे, हे मात्र मी नक्की ठामपणे सांगू शकते स्वतःच्या अनुभवाहून. त्यामुळे जर तुम्हाला खरंच यूट्यूब क्षेत्रामध्ये काम करायचं असेल, वर्क करायचं असेल तर नक्की करा, पण मात्र ना स्वतःमध्ये धैर्य ठेवा, संयम ठेवा की चला या या ठराविक वेळेपर्यंत आपल्याला फुकट काम करायचं आहे. अक्षरशः एक रुपयाचीही तुम्हाला आशा इथं करा करायला जमणार नाही आणि तुम्हाला सातत्याने व्हिडिओज पोस्ट करावे लागतील. एका ठराविक वेळेनंतर आपोआपच तुम्हाला व्ह्यूजही येतील, सबस्क्रायबर्सही मिळतील आणि वॉच टाईमसुद्धा वाढेल. आणि हो, एक दिवस चॅनल मॉनिटाईजसुद्धा होईल. आणि हंड्रेड डॉलर कंप्लीट झाल्यानंतर, शंभर डॉलर कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट देखील येईल. पण त्यासाठी जो लागणारा वेळ आहे त्या वेळेपर्यंत, त्या एका ठराविक वेळेपर्यंत तुम्हाला सातत्याने व्हिडिओज टाकावे लागतील म्हणजे लागतील, तर कुठे जाऊन तुम्ही यशस्वी होऊ शकता. त्यामुळे नक्की तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही इतरांचे व्हिडिओ जेव्हा आपण बघतो की एखाद्याचं चॅनल दोन महिन्यात ग्रो झालेलं आहे, तर आपलंही दोनच महिन्यात होईल असं काही नाही आहे. आपल्याला दोन वर्षही लागू शकतात, आपल्याला चार वर्षही लागू शकतात आणि अक्षरशः आपल्याला दहा वर्षही लागू शकतात. त्यामुळे तुमच्यावर आहे डिपेंड की तुम्ही कशाप्रकारे सातत्य देताय, लोकांना खरंच तुमचे व्हिडिओज आवडत आहेत का, ह्या गोष्टी नक्कीच खूप महत्त्वाच्या आहेत. तर माझं चॅनल तर बऱ्यापैकी आता ग्रो व्हायला लागलेलं आहे. अक्षरशः तीन महिने झाले तीन महिने झाले मी छान प्रकारे सातत्य देत आहेत, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ जास्तीत जास्त टाकत आहे आणि ला लाईव्ह स्ट्रीम नक्कीच करत आहे मी. तर त्यामुळे वॉच टाईमसुद्धा वाढत आहे आणि सबस्क्रायबर्ससुद्धा वाढत आहेत. तर कुठेतरी आत्ता जाऊन म्हणजे दोन वर्षानंतर मला हे कळालेलं आहे की इथे आपल्याला कशा प्रकारे काम करावं लागेल. तर माझी पेमेंट येईपर्यंत तर अक्षरशः अजून मला थोडा धीर धरावा लागेल, कारण की अजून चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आणि त्यानंतरसुद्धा खूप वर्क करायचं आहे. तर चला, तुम्हीसुद्धा तुम्हाला खरंच यूट्यूबवरती काम करायचं असेल तर धैर्याने काम करा. नक्कीच नक्कीच थोडा वेळ लागेल, थोडा काय खूप म्हणजे एक दोन तीन चार असं वर्षांचा तुम्हाला गॅप नंतर कुठेतरी तुमच्या चॅनलवरती तुम्हाला चांगले जे गोष्टी आहेत त्या बघायला मिळतील. तर चला, <laughs> यूट्यूब चॅनल ओपन करू नका असं मी म्हणणार नाही, पण जर करत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवा आणि खरंच तुम्ही करत असाल, करू शकत असाल तर आणि तरच इथे तुमचा टाईम तुम्ही इन्व्हेस्ट करा, नाहीतर नका करू. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.